यांचा सत्कार माधुरी चौधरी यांच्या हस्ते संपन्न होतो आहे.
हॅलो. हॅलो.
सौभाग्य लाभले सत्काराचे, उमलून मने जुळली, ओंजळ फुलांची भरली, ओंजळ फुलांची भरली. यानंतर या
हॅलो.
कविता संग्रहाच्या कवयित्री आदरणीय डॉक्टर प्रज्ञा दया पवार यांचा सत्कार वाचकपीठ प्रतिष्ठानच्या आशा डांगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतरचा सत्कार या काव्य चर्चेवरील प्रमुख भाष्यकार प्राध्यापक डॉक्टर पी विठ्ठल सर यांचा सत्कार मारुती सावंत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. वाचकपीठ प्रतिष्ठानचे मारुती सावंत सर यांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होतो आहे. त्यानंतर आदरणीय ज्येष्ठ लेखक, कवी, समीक्षक दागो काळे सर यांचाही सत्कार मारुती सावंत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. या कविता संग्रहावरील भाष्यकार समकाळातील महत्त्वाच्या कवयित्री योगिनी सातारकर पांडे यांचा सत्कार आशा डांगेताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद. यानंतर भानुदास महानूर सरांना मी विनंती करते, आपण वाचकपीठ प्रतिष्ठानचे या काव्यचर्चेमध्ये सहभागी असलेले दादा ननवरे सर आणि डॉक्टर अविनाश कदम सर यांचा सत्कार करावा. तसेच या डॉक्टर अविनाश कदम सर. यानंतर किरण भावसार सरांना मी विनंती करते, आजच्या काव्यचर्चेमध्ये वाचकपीठ प्रतिष्ठानचे सहभागी सदस्य डॉक्टर शरद ठाकर आणि साहेबराव तुपे सरांचा सत्कार त्यांनी करावा. डॉक्टर शरद ठाकर. साहेबराव तुपे सरांचा सत्कार किरण भावसार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये सूत्रसंचालकाचाही सत्कार दिलेला आहे आणि कुणीच नसल्यामुळे
कार्यक्रमाच्या सूत्रसंचालिका मनीषा पाटील मॅडम यांचा सत्कार आजच्या उत्सवमूर्ती डॉक्टर प्रज्ञादया पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आम्हाला या संग्रहावर खूप ऐकायचं आहे, म्हणून ही थोडीशी आमची धावती धावपळ सुरू आहे. कविता खावी, कविता प्यावी, घ्यावा कवितेत श्वास, अस्वस्थ ज्वालामुखीच्या टापूत तिच्या घोर निजावर. श्वासांवरील विश्वास उडून जाण्याच्या काळात एखाद्या कवयित्रीने कवितेत श्वास घेणं ही मला खूप आश्वासक गोष्ट वाटते. अस्वस्थ वर्तमान, अधिकच टोकदार बनत चाललेले सामाजिक पर्यावरण आणि त्यात एकाकी पडत चाललेला माणूस, घुसमटलेले बाईचे जगणे आणि अभावग्रस्त स्त्रियांच्या जीवनाचे वास्तव चित्रण करणारी आदरणीय प्रज्ञा दया पवार मॅडम यांची कविता विद्रोहाची भाषा बोलते. ती थेट वाचकाच्या, रसिकाच्या काळजाला भिडते. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, अंतस्थ वेदना उत्कट जीव घेण्या धगीवर सोसताना मी भिडवू पाहते समग्राशी डोळा, हे धिटाईने सांगायला प्रज्ञाताई विसरत नाहीत. हिल्लोळ हरवून आत बाहेरचा याबद्दल आपली लेखन भूमिका ताईंनी मांडावी अशी मी त्यांना विनंती करते.
साडी.
प्रेस करू. ठीक आहे. आणि मग हे नमस्कार. विचार मंचावर स्थानापन्न झालेले आजच्या कार्यक्रमाच्या म्हणजे आताच्या सत्राच्या अध्यक्षा आदरणीय ललिताताई गादगे मॅडम, या पुस्तक संग्रहावर म्हणजे आपल्या सगळ्यांइतकीच मी सुद्धा अतिशय उत्सुक आहे या सगळ्यांची मांडणी ऐकण्यासाठी. ते आदरणीय Da. Go. Kale sir, P. Vitthal sir, माझी मैत्रीण योगिनी सातारकर पांडे आणि अर्थातच दादा ननवरेजी. खरं तर सकाळच्या सत्रातच एक अतिशय दमदार अशी सुरुवात झालेली आहे आणि या कार्यक्रमाचे जे उद्घाटक आदरणीय वाडीकर सर असतील किंवा आता आपल्या समोर ज्यांनी वक्तव्य दिलं ते आमचे सांगलीचे ज्येष्ठ सन्मित्र प्रदीप पाटील सर असतील, यांनी एकूणच ही जी भूमिका आहे कवितेसंबंधीची ही मांडलेली आणि ती अतिशय महत्त्वाची आहे. मी खरं तर इथे कुठल्याही पद्धतीने माझी निर्मिती प्रक्रिया वगैरे विशद करायला इथे उभी नाही.
कारण माझी निर्मिती प्रक्रिया सांगून काही फार त्याच्यामध्ये फार बदल होईल असं मला वाटत नाही. कवी लिहित असतो, कवीला जे जाणवत असतं, कवी कवयित्रींना जे जाणवत असतं ते व्यक्त करत असतात. मी या संग्रहाविषयी जी काही मांडणी समजा केली असेल किंवा करेल तर तीच पी विठ्ठलांना अभिप्रेत असेल असं नाही, तीच योगिनीताईंना अभिप्रेत असेल नाही असं नाही. कारण कुठलीही चांगली कविता, कुठलीही अस्सल कविता, कुठलीही गंभीर वळणाने जाणारी कविता ही मला असं वाटतं एकापेक्षा अधिक अर्थनिर्णयाकडे नेत असते, एकापेक्षा अनेक इंटरप्रिटेशन्सकडे ती नेत असते आणि हे चांगल्या कवितेचे एक लक्षण आहे असं मला वाटतं. खरं तर सकाळच्या सत्रामध्ये भास्कर निर्मळजींनी खूप महत्त्वाचं एक काही उद्धृत आपल्या समोर ठेवली. कवी आणि वाचक किंवा लेखक, लिहिता माणूस आणि वाचणारा माणूस. मला असं वाटतं की तो जो संबंध आहे, तो संबंध किंवा ते जे नातं आहे ते नातंच खरं तर सकाळपासून आपण अधिक अधोरेखित करत चाललेलो आहोत. आणि हा एक सहसर्जक संबंध आहे वाचकाचा आणि कवीचा. किंबहुना वाचकाच्या वाचनाशिवाय कवीलाही अस्तित्व येत नाही, कवीलाही पूर्णत्व येत नाही, हे आपण सकाळपासून म्हणत चाललेलो ते खरं आहे. मला इथे निमंत्रित केल्याचा आनंद केवळ व्यक्तिगत पातळीवर झालेला नाही, तो तर आहेच आहे की या कविता संग्रहावर एक अशा पद्धतीचं एक चर्चासत्र आयोजित केलेलं आहे, पण त्या पलीकडे सुद्धा, व्यक्तिगततेच्याही पलीकडे सुद्धा अशा आनंदाच्या जागा ज्या व्यक्तिगततेच्याही पलीकडे जाऊन एक आपल्या कवी बिरादरीचं, एका कवी कुळाचं असं एकमेकांशी जे जोडलेपण आहे आणि अशा जागा, अशा सार्वजनिक स्पेसेस, अशा हस्तक्षेपाच्या जागा असं मी म्हणते, या हस्तक्षेपाच्या जागा, सांस्कृतिक हस्तक्षेपाच्या जागा या दिवसेंदिवस आपण काय होत चाललेल्या आहेत, कमी कमी होत चाललेल्या आहेत, किंबहुना त्या अधिक आकसत चाललेल्या आहेत, असं आपलं सगळं आजचं सगळं वास्तव आहे. आणि इतक्या निकोपपणे म्हणजे सुरुवातीला सत्रामध्ये आपण तो सगळा हे बघितला, सगळी वाटचाल बघितली वाचकपीठ प्रतिष्ठानची, त्या सगळ्या वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं असेल की जे जे कवी, ज्या ज्या कवयित्री आणि जवळपास कितवा आजचा 64वा कार्यक्रम हा जो झाला आणि त्या सगळ्या कवींच्या नावाकडे जरी आपण सहजगत्या लक्ष दिलं तरी आपल्याला असं लक्षात येतं की कुठल्याही कंपुबाजपणा पलीकडे जाणारं आणि एक अतिशय निकोप अशी एक वाङ्मयीन चर्चा चिकित्सा व्हावी आणि कवितेवर निहायत प्रेम करणारी ही मंडळी एकत्र येतात. त्या कोणीतरी सांगितलं की ते काही प्राध्यापक नव्हते, ते कोणी शिक्षक नाहीत, पण मला असं वाटतं की या सगळ्या पद्धतीने खऱ्या अर्थाने ना साहित्याच्या चर्चेचे विकेंद्रीकरण होणारी ही माध्यम आहे आणि म्हणून साहित्याच्या चर्चेचं विकेंद्रीकरण होणारी ही जी विचारमंच आहेत, ही जी विचारपीठं आहेत, ही आपण जपली पाहिजेत. आणि पदराला खार लावून वाचकपीठ प्रतिष्ठान आणि आज त्यांनी ज्या मराठवाडा नांदेड साहित्य परिषदेच्या वतीने हे सगळा जो सगळा काय खटाटोप मांडलेला आहे, हा जो अतिशय सुंदर असा उद्योग सकाळपासून प्रारंभलेला आहे, मला यामध्ये सहभागी होताना खूप आनंद तर होतोच आहे, पण मला स्वतःला एक सन्मानाची पण भावना माझ्या मनामध्ये जागी आहे. इथे खूप बोलण्यासारखे, परंतु वेळ खूप झालाय, आपल्याला या भोजनाकडे पण जायचंय आणि त्या तत्पूर्वी या सगळ्यांची मांडणी ऐकायची आहे. मगाशी मर्ढेकरांचा उल्लेख झाला आणि मर्ढेकरांनी त्यांच्या त्या भंगुदय काठिण्य माझेमध्ये असं म्हणून ठेवलेलं आहे की माझी या डोळियाची पापणी ठेवीन जागी. ही पापणी जागी ठेवण्याचं जे उत्तरदायित्व आहे, हे उत्तरदायित्व आपण प्रत्येक काळातल्या प्रत्येक पिढीतल्या कवीने सांभाळायला हवं, जबाबदारीने पार पाडायला हवं, अगदी बरोबर आहे. परंतु पापणीच नव्हे तर जिव्हाही छाटल्या जाण्याचा हा काळ, जिव्हाही छाटल्या जाण्याचा हा काळ आहे. आणि अशा काळामध्ये आपण कविता लिहिणं हीच एक मोठी जोखीम आहे असं मला वाटतं. बाकी पुरस्कार मिळणं, बाकी त्या कवीला हे चिटकून येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये मला फारसं पडायचं नाही, कारण मला स्वतःला व्यक्तिगत पातळीवर त्यात रस नाही. कवितेकडे गेली 30-35 वर्ष, 40 वर्ष मी कविता लिहिते आहे. कवितेशिवाय वेगवेगळ्या जॉनरमध्ये मी माझं काही प्रकटीकरण केलेलं आहे. मग नाटक असेल, कथा असेल, स्तंभलेखन असेल, समीक्षा असेल, परंतु आजही मला माझी स्वतःची ओळख एक कवयित्री म्हणूनच करून द्यायला किंवा द्यायला आवडते, यातच सगळं आलं. पण मला अलीकडे मात्र वारंवार, हा माझा 6वा कविता संग्रह प्रसिद्ध झाला अलीकडे, मला अलीकडे वारंवार असा प्रश्न पडतो की माझ्या कवितेचा जो शब्द आहे, त्याचा वजूद जो आहे, माझ्या कवितेचा जो वजूद आहे, माझ्या कवितेतला जो आवाज आहे, अनेकांचे आवाजाची सरमिसळ माझ्या कवितेमध्ये, ती माझ्या एकटीची कविता नाहीच आहे. या ब्लरमध्ये वसंत आबाजी डहाके सरांनी फार चपखल पद्धतीने लिहिलेलं आहे की काय आहे ही कविता. मला स्वतःला असं वाटतं की या कवितेची जी अंगभूत लय आहे, या कवितेची जी ताकद असेल, जी काही थोडी बहुत त्याचे जे आवाज आहे, त्याची जी वजूद आहे, तो राहील का या पुढच्या काळामध्ये? आणि हा प्रश्न केवळ मलाच पडलेला नाहीये. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न उसळतोय. आणि ज्या पद्धतीचं वातावरण आपल्या देशामध्ये किंवा ज्या पद्धतीचं अराजक नाही मी म्हणणार, पण एका हुकुमशाहीकडे आपण सगळी वाटचाल करतो आहोत, त्या सगळ्या काळामध्ये कविता खऱ्या अर्थाने एक मोठी ताकद बनून राहणार आहे. आणि ती ताकद आपण अधिकाधिक कशी एकत्रित करू, अशा जागा कधी कशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण शोधू आणि एकमेकांना जोडून राहू, अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला निर्माण करणं खूप गरजेचं आहे. इथे मी कोणाचंच नाव घेतलेलं नाही. खूप माझ्या दृष्टीने या पहिल्या रांगेपासून ते शेवटच्या रांगेमध्ये बसलेले सगळेच परिचित आहेत, सगळेच खूप महत्वाचे आहेत. परंतु मला असं वाटतं की ज्या एका चळवळीचं मी प्रोडक्ट आहे की जी संपूर्ण दलित साहित्याची जी चळवळ आहे, दलित साहित्य चळवळ ज्यांच्यामधून दलित पॅन्थरचा जन्म झाला आणि माझं सगळं लहानपण पत्र्याच्या चाळीमध्ये गेलेलं, हे चळवळीचं एक मोठी लिगसी आहे, एक मोठा विद्रोहाचा वारसा आहे. आणि त्या काळामध्ये असं म्हणून ठेवलेलं होतं आमच्या एका ज्येष्ठ, ज्यांना मी काका म्हणते, ज्यांना अखेरचा पॅन्थर म्हटलं जातं, जवी पवार, की समतेचं वारं प्यालेली पाखरं त्यांना असं डांबू नका, समतेचं वारं प्यालेली पाखरं त्यांना असं डांबू नका, तुरुंगासह ती उडून जाणारच नाहीत अशा भ्रमात राहू नका. आता या ओळी म्हणताना माझा आवाज थोडासा कापतोय की खरोखर या तुरुंगाच्या भिंती ह्या भेदल्या जाणार आहेत का? एकेकाळी ज्यांच्या खांद्यावर उभं राहून बसून मी नव्या जगाचं स्वप्न पाहिलं, ह्या चळवळीचं बाळकडू घेऊन आम्ही सगळे पुढे आलो, आज काय झालेलं आहे हा प्रश्न मला कविता लिहित असताना, कविता लिहिल्यानंतरही वारंवार पडतो. आणि मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या घुसळणीचा हा जो आवाज आहे, हा आवाज सकाळच्या सत्रापासून ते याच्यानंतरचे जे सत्र वृषालीताई किन्हाळकरांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, त्या सगळ्या सत्रामध्ये मला असं वाटतं हा आवाज आपण बरकरार ठेवू, जपूया आणि अधिकाधिक ही चळवळ कशी गतिमान होईल याच्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहूया. मला इथे निमंत्रित केलं त्याच्याविषयी मी आपल्या सगळ्यांच्या प्रती मनापासून कृतज्ञता व्यक्त करते आणि अवघी माझी एकच कविता इथे आपल्या समोर ठेवते, ज्या कवितेचं शीर्षक आहे सर्च वॉरंट. सर्च वॉरंट म्हणजे निर्मिती प्रक्रियाकडे मी जात नाही, मी कविता आपल्या समोर ठेवते. आता कुठूनही कुठे परतणं शक्य होईल असं वाटत नाही मला. आता कुठूनही कुठे परतणं शक्य होईल असं वाटत नाही मला. तुम्ही सर्च वॉरंट काढलंय माझ्या मनाचं, तुम्ही सर्च वॉरंट काढलंय माझ्या मनाचं. प्लीज प्लीज असं करू नका. खूप एकाकी होऊन जाईन मी, खूपच एकाकी. काय काय सापडणार आहे तुम्हाला? घेता येईल पुढे माझ्या तळाशी? नेणीवेचं तर सोडूनच द्या, गाठता येतील पायऱ्या माझ्या जाणीवेच्या.
चला लहानग्या वयापासूनच सुरुवात करू. लहानग्या वयापासूनच सुरुवात करू. एका गावाच्या निरंतर शोधात होते मी, चांदोबातल्या नव्हे खऱ्याखुऱ्या गावाच्या आसूसून शोधात, जिथं बसवलं जाणार नाही मला माझ्या सख्या आत्यासोबत लग्नाच्या वेगळ्या पंक्तीत, जिथं बसवलं जाणार नाही मला माझ्या सख्या आत्यासोबत लग्नाच्या वेगळ्या पंक्तीत, उष्ट्या पत्रावळ्या शेजारी भुकेल्या कुत्र्यांसोबत उरल्या सुरल्या बुंदीत वांग्याची भाजी कालवत. केवढा राग आला होता मला आत्याचा, केवढा राग आला होता मला आत्याचा. किती सहज, किती सहज जेवत होती ती. जणू हे असंच असतं, जणू हे असंच असतं, सहज नैसर्गिक. चंद्र सूर्य तारे वारे नदी नाले डोंगर कड्या कपाऱ्या समुद्रा बिमुद्रा इतकं सहज नैसर्गिक. दिसतील का तुम्हाला तिचे डोळे? दिसतील का तुम्हाला तिचे डोळे माझ्यात आग ओकणारे? तिच्या पदरावरचा मोर जळून जळून काळा ठिक्कर पडलेला, हाडकी हाडवळ्याच्या तुकड्यावर थया थया नाचणारी भूतं. कुणाच्या तरी सावल्या राहतात माझ्यात, कुणाच्या तरी सावल्या राहतात माझ्यात. दृश्य, घटना, प्रसंग, वास, चवी, स्पर्श, ऐकणं, पाहणं, जीवड्याला त्रास होतो, जीवड्याला त्रास होतो. अहो माझ्या वाट्याचं कधी जगू द्याल मला, माझ्या वाट्याचं कधी जगू द्याल मला. खेड्याकडे चला, खेडी सोडा. खेड्याकडे, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खेड्याकडे चला, खेडी सोडा. मी कापत चालले अफाट अंतर, मी कापत चालले अफाट अंतर. नका काढू सर्च वॉरंट, नका काढू सर्च वॉरंट. 56 पर्यंत येता येता पार दमछाक होईल. 56 पर्यंत, 1956 संदर्भ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. नका काढू सर्च वॉरंट, 56 पर्यंत येता येता पार दमछाक होईल तुमची. माझं काय, माझं काय, मी तर कधीची पाय सोडून बसलीये मग्न नसलेल्या चवदार तळ्याशी. मी तर कधीची पाय सोडून बसलीये मग्न नसलेल्या चवदार तळ्याशी. मी आपल्या सर्वांचा इथे निरोप घेते आणि आज बोलणारी जी सगळी मंडळी आहे ती मुळात कवी आहे, समीक्षक ती आहेत, पण या कवींकडून मला सुद्धा स्वतःला खूप उत्सुकता आहे आणि आपण त्यांना ऐकूया. पुन्हा एकदा आभार मानते आपल्या सगळ्यांचे. जय भीम, जय भारत.